Sai Marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. Halad rusli Kunku Hasla ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काकी ज्या आहेत ते आपल्या दुष्यंतला आणि या कृष्णाला समोर पाटावरती बसण्यासाठी सांगतात, परंतु दुष्यंत जो आहे तो तिथे आलेला नसतो. आता इकडे काकी ज्या ज्या आहेत त्या जयकांतला बोलतात की जा दुष्यंतला आवाज दे. आता दुष्यंत तिथे येतो. त्यानंतर दुष्यंत आपल्या पायातील चप्पल काढून डायरेक्ट त्या पाटावरती उभा राहतो आणि हे सर्व आपली कृष्णा जी आहे ती बघत असते आणि कृष्णा व दुष्यंत दोघे एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर इकडे काकी बोलतात की चला बाईजाबाई आपण कार्यक्रम सुरू करूयात. तेव्हा इकडे काकी बोलतात की चला तुम्ही दोघांनी आता एकमेकांना आंघोळ घालायची आहे, असं पण ही काकी जी आहे ती दुष्यंत आणि या कृष्णाला सांगत असते. त्यानंतर इकडे ही काकी जी आहे ती या आपल्या दुष्यंतला बोलते की आता काही एकमेकांवरील नजर हटणार नाही का, चला पटकन आंघोळ्या घालून घ्या एकमेकांना, असं म्हणत दुष्यंत आणि कृष्णा दोघांच्याही हातामध्ये एक एक तांब्या देतात आणि दोघेही आता त्या समोरच्या भांड्यामधून एक एक तांब्या भरून घेतात आणि दोघे एकमेकांच्या अंगावर तो तांब्यातलं पाणी जे आहे ते टाकतात. हे सर्व बघून भक्ती खूप खुश होते आणि जयकांतसुद्धा खूप रागाने बघत असतो आणि तेवढ्यामध्ये आढळरावसुद्धा खूप खुश झालेले असतात, परंतु ही बायजाबाई जी आहे ती खूप रागाने बघत असते. इकडे काकी पण ज्या आहेत त्यासुद्धा खूप खुश होतात. त्यानंतर दुष्यंतने आपल्या या कृष्णाच्या अंगावरती सुद्धा पूर्ण तांब्या भरून पाणी टाकलेलं असतं. तर ही कृष्णा जी आहे ती सुद्धा आपल्या हातात पाणी घेऊन या दुष्यंतच्या अंगावरती टाकत असते. इकडे ही भक्ती जी आहे ती आपल्या तोंडाला हात लावते. त्यानंतर काकी बोलतात की चला आता आपल्याला खोबरं खाण्याचा जो कार्यक्रम आहे तो पार पाडायचा आहे, असं काकी बोलत असतात. तेवढ्यामध्ये भक्ती बोलते की अहो दुष्यंत सरकार, खूप मोठी गंमत असते बरं का ह्या कार्यक्रमात. तेव्हा काकी बोलतात की आता हे खोबरं जे आहे ते दुष्यंत तू तोंडात धरायचं. त्यानंतर कृष्णाने ते खोबरं जे आहे ते आपल्या तोंडाने तोडायचं. तेव्हा दुष्यंत बोलतो की हा विचित्र प्रकार नाही करणार मी. तर काकी बोलतात की अरे कसला हा विचित्र प्रकार, तुला तर हे करावंच लागेल. दुष्यंत दुष्यंत जो आहे तो आपल्या तोंडामध्ये थोडासा खोबऱ्याचा तुकडा जो आहे तो पकडतो आणि कृष्णा जे आहे हळूच त्या खोबऱ्याचा तुकड्याचा घास घेऊ लागते. दोघे खूप एकमेकांच्या जवळ आलेले असतात. त्यानंतर इकडे आता ही भक्ती खूप खुश होते, मात्र जयकांत लगेच आपला चेहरा थोडासा वाकडा करतो. इकडे ही भक्ती जी आहे ती बघत असते आणि कृष्णा आणि दुष्यंत जे आहे ते सुद्धा दोघे एकमेकांकडे बघत असतात. तेवढ्यामध्ये बायजाबाई बोलतात की दुष्यंत जा ते कपडे बदलून. त्यानंतर दुष्यंत पाटावरती उभं राहतो आणि ही कृष्णांची आहे ती त्याच्याकडे बघत असते. कारण मित्रांनो दुष्यंतच्या पायामध्ये जी चप्पल आहे ती त्याने साईडला काढलेली असते आणि इकडे काकी ज्या आहेत त्या सुद्धा बघत असतात.
माधव जो आहे तो आता इकडे गरम पाणी आणण्यासाठी जातो आणि गरम पाणी जेव्हा माधव हा घेऊन येतो त्यावेळेस इकडे हा आपला दुष्यंत जी काही छोटी छोटी फरशांचे तुकडे टाकलेली असतात त्या तुकड्यांवरती चालत जाऊन तो आतमध्ये जातो. त्यानंतर इकडे काकी लगेच बोलतात की एवढे कुठे नखरे असतात का, थोडा चिखल तर काय लगेच चालायला फरशांची तुकडे. त्यानंतर आपली दुष्यंत आणि कृष्णा दोघे एकमेकांसमोर येऊन उभे राहतात. कृष्णाची कृष्णा जी आहे ती या दुष्यंतच्या हातामध्ये हात देते आणि दोघेही तेथून जाऊ लागतात. दोघेही एकमेकांच्या हातामध्ये हात देत आता अगदी जवळ आलेली असतात आणि हे सर्व बघून जयकांचा तर खूप जळफळाट होत असतो. त्यानंतर सर्वजण आतमध्ये जातात. इकडे हे जे काही आनंदराव आहेत ते बायजाबाईंना बोलतात की कसं आहे मग, आत्तापर्यंत तुम्हाला जे जमलं नाही ते ह्या नवीन मालकीनबाई म्हणजे कृष्णा हिने ते जमून दाखवलं, करून दाखवलं असं आढळराव या बायजाबाईंना बोलत असतात. शेवटी दुष्यंतची जी बायको आहे ती खरोखर खूप चांगली आहे असं पण आढळराव बोलत असतात. त्यानंतर इकडे आढळराव जे आहेत ते ह्या बायजाबाईला आनंदी आनंदगडे असं जेव्हा म्हणतात तेव्हा बायजाबाई खूप रागाने तिथून निघून जाते. इकडे सावित्री जी आहे ती आपलं स्वतःचं घर झाडत असते तेव्हा ती खूप आई ग आई ग असं म्हणत असते, कारण तिच्या कमरेला खूप त्रास होत असतो. त्यानंतर इकडे सावित्री बोलते की सकाळपासून माझी कंबर पूर्णपणे मोडली, आता मला ह्या कामाची सवयच नाही आहे असं पण ही सावित्री आपल्या मनाशी बोलत असते. कारण मित्रांनो ह्या अगोदर कृष्णा सर्व काम करत असते. झिपरी गेली सासरी आणि मला झाडावी लागते ही माझी आसरी असं पण इकडे ही सावित्री आपल्या मनाशी बोलत असते. आणि तेव्हा ही गौतमी जी आहे म्हणजे पूजा ती आता सकाळी झोपेमध्येच असते आणि अगदी चांगली झोप तिची झालेली असते, अगदी तिच्या चेहऱ्यावर ऊन आलेलं असतं. त्यानंतर ही गौतमी उठते आणि आई आई असं म्हणू लागते. त्यानंतर इकडे ही गौतमी जी आहे ती आरशामध्ये बघते तर तिला खूप डास चावलेले असतात. ही गौतमी खूप मोठमोठ्याने आई ग आई ग असं म्हणू लागते. आता ही सावित्री बोलते की अगं आले थांब पूजा मी. तेवढ्यामध्ये इकडे पूजा बोलते की आई बघ ना, मला बघ किती मच्छर चावलेत हे, बघ कसे लाल लाल क्रॅश झालेत माझ्या हातावर असं पण ही गौतमी या सावित्रीला बोलते. उद्यापासून मी ह्या कॉटवर नाही झोपणार, रात्रभर एक लिटर ब्लड माझं जे आहे ते संपलंय असं पण ही गौ गौतमी जे आहे ती सावित्रीला बोलत असते आणि बोलते की आई आपलीकडे एखादी रूम नाही का गं मला मस्त झोपायला. तर सावित्री बोलते की नाही बाई, कुठली चांगली खोली नाही आणि काही नाही. त्यावेळेस इकडे गौतमी जी आहे ती आता इकडे ह्या सावित्रीला बोलते की काय करू मी आई, नाही तर मला आता शहरात जावं लागेल असं पण गौतमी ही आईला बोलते. गौतमी जी आहे गौतमी आता या दुष्यंतचा एक मोबाईलमधील फोटो काढते आणि बोलते की डी खरोखर तू जर मला माहीत असतं ना इतका श्रीमंत घरचा माणूस आहे, तुला मी असं होल्डवर ठेवलंच नसतं असं ही पूजा जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते आणि आई ग आई ग असं म्हणत असते.
इकडे सावित्री जी आहे, सावित्री ही या पूजासाठी कॉफी घेऊन येते. त्यानंतर ती पूजा ती कॉफी घेते आणि आईला बोलते की आई, तू कॉफी साखर घातली का? अगं मी डाएटवर आहे, मला साखर नाही चालत, घे ही कॉफी तूच पे, मला नको ती कॉफी, असंही जी गौतमी आहे ती आपल्या आईला बोलत असते. दुसरीकडे ही जी काही कृष्णा आणि दुष्यंत जे आहे ते आता या गुलाबाच्या पाकळ्याचा खेळ जो आहे तो खेळणार असतात आणि त्या गुलाबाच्या पाकळ्याच्या खेळामध्ये अंगठी शोधण्याचा कार्यक्रम जो आहे तो असतो. दुधामध्ये त्या पाकळ्या ते एका भांड्यात टाकलेल्या असतात आणि त्यामध्ये अंगठी शोधायची असते. ही काकी बोलते की आता तुम्हाला अंगठी शोधायचा खेळ जो आहे तो शोधायचा आहे आणि कृष्णा तुझ्यासाठी हा खेळ खूप महत्त्वाचा आहे, कारण ह्या घराची सत्ता जी आहे ती तुझ्या मुठीत ठेवायची आहे. सुरुवातीला ती अंगठी जी आहे ती तुझ्या हाती लागली पाहिजे, असं काकी या कृष्णाला सांगून ठेवतात. जयकांत बोलतो की मम्मी अगं सत्ता तर आपल्या भावाच्याच हातात राहणार, कारण अंगठी जी आहे ती आपल्या भावाच्याच हाती लागणार, असं पण इकडे जयकांत हा बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे कृष्णा आणि दुष्यंत दोघेही त्या गुलाबाच्या पाकळ्याच्या भांड्यामध्ये हात घालतात आणि अंगठी शोधू लागतात. कृष्णाची आई ती हळूहळू या दुष्यंतकडे बघत असते, आढळराव बघत असतात. आढळराव आपल्या मनाशी बोलतात की कृष्णा, ही अंगठी जी आहे ती तुझ्याच हाती लागली पाहिजे, ही अंगठी दुष्यंतच्या हाताला लागता कामा नये, असं पण इकडे ही बाईजाबाई जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. भक्ती त्यांच्याकडे बघून खूप खुश झालेली असते. त्यानंतर काकी बोलतात की अरे किती वेळ, एवढा वेळ नाही लागत शोधायला, असं काकी बोलत असतात. आता दुष्यंत आणि कृष्णा दोघेही त्या गुलाबाच्या पाकळ्यांच्या पाण्यामध्ये अंगठी शोधत असतात. आता बाईजाबाई तर खूप टेन्शनमध्ये आलेली असते. कृष्णा जी आहे ती अंगठी जी आहे ती काढून सर्वांना दाखवते. आता तर काकी खूप खुश होतात आणि बोलतात की बाई बाई कृष्णा, अगं अंगठी तर तुलाच सापडली, आता दुष्यंत सगट तू ह्या घराला मुठीत ठेवणार, असं पण इकडे काकी बोलत असतात. मंजिरी जी आहे ती पूजाला कॉल करते आणि बोलते की अगं तू जॉब सोडला का? तेव्हा ही पूजा बोलते की हो मी जॉब सोडला. त्यानंतर मंजिरी बोलते की का सोडला? तेव्हा पूजा बोलते की मला इंटरेस्ट नाही जॉब करायत. दुसरीकडे आता हा दुष्यंत जो आहे तो रूममध्ये असतो आणि तेवढ्यामध्ये त्याला ऑफिसमधून एका जॉबसाठी कॉल येतो आणि हा व्यक्ती बोलतो की दुष्यंत रांगडे पाटील का? तेव्हा हा दुष्यंत जो आहे तो बोलतो की हो. त्यानंतर इकडे ते मॅनेजर बोलतात की तुमचा मागे आम्ही इंटरव्ह्यू घेतला होता, आम्ही असा विचार करतोय तुम्ही लवकरात लवकर जॉईन व्हावं, असं पण इकडे हे मॅनेजर आहे ते जेव्हा दुष्यंतला सांगतात तेव्हा दुष्यंत खूप खुश होतो. दुष्यंत बोलतो की मी लगेच नाही जॉईन करू शकत, परंतु मी नक्कीच जॉईन करेल, असं पण दुष्यंत त्या मॅनेजरला बोलतो.
हे मॅनेजर बोलतात की तुम्ही आधी ज्या कंपनीत होते तिथे तुम्ही जॉब का सोडला त्याचं कारण कळेल का? परंतु आता ह्या गौतमीमुळे हा जॉब जो आहे तो दुष्यंतने सोडलेला असतो. दुष्यंत लगेच बोलतो की नाही, मी नाही सांगू शकत तुम्हाला ते कारण. असं पण इकडे आपला दुष्यंत जो आहे तो या मॅनेजरला बोलतो. मॅनेजर बोलतो की थोडंसं जॉईनिंगबद्दल लवकरात लवकर विचार करा आणि लवकर या, असं पण मॅनेजर या आपल्या दुष्यंतला बोलतात. तर दुष्यंत ठीक आहे असे बोलतो. इकडे कृष्णा जे आहे ती या आपल्या दुष्यंतच्या रूममध्ये येते आणि दुष्यंतला बोलते की दुष्यंत सरकार, मी आता शेतात जाणार आहे, खूप दिवस झाले मी शेतात गेले नाही, असंही कृष्णा दुष्यंतला बोलते. आणि जाऊ का मी शेतामध्ये? तेव्हा दुष्यंत बोलतो की माझी काहीच अडचण नाही, तुला काय करायचं ते तू कर, माझा कुठलाच प्रॉब्लेम नाही, असं दुष्यंत या कृष्णाला जेव्हा बोलत असतो तेव्हा काकी ज्या आहेत त्या बाहेरून ऐकत असतात. काकी बोलतात की ही तर शेतात चालली आहे, आता ह्या बाईची जी बातमी आहे ती बायजाबाईंच्या कानावर घातलीच पाहिजे, असं काकी आपल्या मनाशी बोलतात आणि लगेच तेथून पटकन निघून जातात. दुसरीकडे ही काकी जी आहे ती बायजाबाईंना सांगू लागते की तुम्हाला माहीत आहे का, ही कृष्णा अजून तिच्या अंगची हळदसुद्धा मिटली नाही आणि लगेच ती शेतात गेली, असं पण इकडे बायजाबाईंचे कान जे आहे ती आपली ही काकी भरत असते. आणि काकी लगेच आता असं जेव्हा बोलते तेव्हा बायजाबाई बोलते की मी बघतेच तिच्याकडे, ती कसं शेतामध्ये मला विचारून का नाही गेली. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.